लाला लजपतराय एक थोर स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांचा भारतीय स्वातंत्र्य लढ्यात खूप मोठा पुढाकार होता. लाला लजपतराय यांच्या लहानपणाची एक सत्य घडलेली गोष्ट सांगते मी क्रांती पवार. जगण्याच्या गोष्टी या मालिकेतील एक सुंदर गोष्ट. लालाजी जेव्हा लहान होते तेव्हा आपल्यासारखेच त्यांचे पण त्यांच्या वर्गातले खूप मित्र होते. त्यांच्या वर्गातल्या मित्रांपैकी त्यांचा गौरी प्रसाद नावाचा एक जिवलग मित्र होता. गौरी प्रसाद खूप हुशार होता. गौरी प्रसाद वर्गात नेहमी पहिला यायचा, तर लाला लजपतराय वर्गात दुसरे यायचे. नेहमी तसंच व्हायचं. निकाल लागल्यावर तेच ऐकायला पडायचं. वार्षिक परीक्षा जवळ आली आणि अचानक गौरी प्रसादची आई आजारी पडली. ज्या वेळेत गौरी प्रसादने अभ्यास करायला पाहिजे होता त्यावेळेत गौरी प्रसादने आईचं औषध पाणी केलं, आईची काळजी घेतली. परीक्षा सगळे पेपर संपले, तरी पण गौरीने न खचता सगळे पेपर बरोबर दिले. निकाल लागला. आता सगळ्या शिक्षकांना, मुलांना असं वाटलं की आता गौरीचा वेळ गेल्यावर आता लाला लजपतरायच पहिले येणार आणि गौरी लैतीलय दुसरे तिसरे येणार असं सगळ्यांना वाटलं. पण तसं झालं नाही. सगळ्यांना असं ऐकायला आलं की गौरी प्रसाद नेहमीप्रमाणे पहिला आला, तर लाला लजपतराय नेहमीप्रमाणे दुसरे आले. शिक्षकांनी लाला लजपतरायांचे पेपर तपासले, तर काय, लाला लजपतरायांना उत्तर येत असून पण त्यांनी उत्तरं अर्धवटच लिहिली होती. अर्धे उत्तरं सोडून दिली ती. शिक्षकांना वाटलं लालांना येत नसेल म्हणून, पण आपण त्यांना विचारावंच. शिक्षकांनी लाला लजपतराय यांना जवळ बोलावलं आणि शिक्षक म्हणाले, लाला, तू असं का केलं बरं की तू उत्तरं अर्धवट सोडवली? तुला प्रश्नांची उत्तरं काही येत नव्हती का? नाही गुरुजी, मला सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकदम बरोबर येत होती, पूर्ण येत होती. पण माझा जिवलग मित्र गौरी प्रसाद, त्याची आई आजारी पडली हे तुम्हाला तर माहितीच आहे. आणि त्याच्या घरची परिस्थिती खूप गरिबीची आहे. जर तो गौरी वर्गात पहिला आला नसता तर त्याला स्कॉलरशिप मिळाली नसती, आणि जर त्याला स्कॉलरशिप मिळाली नसती तर त्याच्या पुढच्या शिक्षणात अडथळा आला असता. म्हणून मी जाणीवपूर्वक जाणून बुजून उत्तर अर्धवट लिहिली आणि त्याला त्याला संधी मिळावी म्हणून म्हणून मी दुसरा आलो आणि गौरीला पुढं आणलं आणि पहिला आणवला. मुद्दाम मी तसं केलं. पण हे गौरी प्रसादना मात्र सांगू नका. तो माझा जिवलग आणि खरा मित्र आहे. बघा मित्रांनो, जो लालाजींसारखा न सांगता संकटाच्या वेळी आपल्याला जो मदत करतो तोच खरा मित्र. आणि आपण सुद्धा आपल्या मित्राची परिस्थिती ओळखून त्याला जर मदतीची गरज असेल तर नक्कीच मदत केली पाहिजे. धन्यवाद.